जिल्हाधिकारी यांनी माळशिरस नगरपंचायतीच्या नगरसेविका रेश्मा टेळे यांना केले अपात्र. माळशिरस नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये पोटनिवडणूक लागण्याचे संकेत. माळशिरस नगरपंचायत, माळशिरस, जिल्हा सोलापूर यांची सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार एकवीस ते बावीस साली झाली होती. त्यामध्ये एकूण सतरा सदस्य सतरा वॉर्डमधून निवडून आलेले. वॉर्ड क्रमांक अकरामधून रेश्मा सूर्यकांत टेळे या महाराष्ट्र विकास आघाडीकडून निवडून आल्या होत्या. तदनंतर स्वतःला त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नगरसेवक म्हणून जाहीर केलं होतं. तसेच मनसेच्या नगरसेविका म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय, नगरपंचायत इत्यादी ठिकाणी विविध तक्रारी न सदर नगरसेविका यांनी केलेल्या. याबाबत त्यांच्या विरुद्ध जिल्हाधिकारी यांच्याकडे महाराष्ट्र स्थानिकचे प्राधिकरण सदस्य अनर्हता अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम सात व महाराष्ट्र स्थानिक प्राधिकरण सदस्य अनर्हता नियम एकोणीसशे सत्त्याऐंशीचे नियम आठ अन्वये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. जनतेचे विविध प्रश्न प्रशासनासोबत समन्वय साधून मार्गी लागावेत म्हणून जनतेनं सदस्यांना निवडून दिलेलं असतं. तसेच सदर आरोपांबाबत विविध प्रसार माध्यम, यूट्यूब, समाज माध्यमच्या माध्यमातून नगरपंचायतची बदनामी करण्याच्या हेतूनं बातम्या, मुलाखती देण्यात आल्या. या सर्व तक्रारीबाबत जिल्हाधिकारी यांनी चौकशी केली असता आरोपात कोणतंही तथ्य आढळून आलं नाही. या अशा खोट्या व जाणीवपूर्वक नगरपंचायतची बदनामी करण्याच्या हेतूनं सदर तक्रारी करण्यात आलेल्या. यामधून माळशिरसच्या जनतेची तसेच जिल्हाधिकारी यांचीही दिशाभूल करण्याचे उद्योग सदर सदस्यांकडून वारंवार केले गेले. या अशा वर्तवणूकबाबत सर्व बाबी लक्षात घेता माळशिरस नगरपंचायतच्या नगरसेविका सौ रेश्मा सूर्यकांत टेळे यांना दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये माळशिरस नगरपंचायतीचे नगरसेवक म्हणून दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस पासून पुढील कार्यवाहीसाठी अनर्ह ठरवण्यात आलं आहे. अशा आशयाची माळशिरस नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष विजयकुमार देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे. सदर अपात्रतेच्या प्रकरणांमध्ये ॲडव्होकेट दत्तात्रय घोडके, तुळजापूर यांनी काम पाहिले. यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यान माळशिरस नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक अकराची देखील पोटनिवडणूक होणार असल्याचे संकेत वर्तवले जात आहेत.